dahyachi kadhi बनवायला खूप सोपी असते आणि चवीला म्हटलं तर अप्रतिम लागते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातात. गरमागरम वाफाळत्या भातासोबत अशी गरमागरम कढी असेल ना तर खायला देखील मजा येते. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले चटपटीत अशी दह्याच्या कढीची रेसिपी. कढी बनवताना अशा आपण भरपूर चुका करतो, त्यामुळे कढी जी आहे ती फुटू शकते आणि एकसंध तयार होत नाही. मग अशा वेळी काय करायचं यासाठी भरपूर अशा सिक्रेट टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर त्यासाठी इथे मी दीड कप इतकं दही घेतलंय, वजनी प्रमाण चारशे ग्रॅम इतकं हे दही आहे. तर कढीसाठी जेव्हा आपण दही घेतो त्यावेळी ते थोडंसं किंचितसर आंबट असावं, त्यामुळे कढी जी आहे ती छान चटपटीत लागते. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे बेसन आणि बेसन घातल्यानंतर पाणी न घालताच आपण हे दह्यासोबत छान एक दोन ते तीन मिनटं तरी मिक्स करून घ्यायचं. तर असं बेसन घातलं ना कढी जी आहे ती छान एकसंध तयार होते आणि अजिबात फुटत नाही. तर हे बघा, एक दोन ते तीन मिनटं झालेली आहेत, मी छान हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक ते दीड ग्लास इतकं पाणी. तुम्हा तुम्हाला कढी जी आहे ती कितपत पातळ किंवा घट्ट हवे तितकं तुम्ही इथे पाणी घालू शकता. तर आता हे पुन्हा एकदा आपण एक दोन ते तीन मिनटं छान घुसळून घ्यायचं. तर असं केल्यामुळे कढी छान एकसंध तयार होते आणि चव देखील अगदी छान लागते. तर लक्षात ठेवायचं, यामध्ये सुरुवातीला आपल्याला अजिबात मीठ नाही घालायचं, नाहीतर कढी जी आहे ती लगेच फुटू शकते. तर आता आपण यासाठी वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, पाच ते सहा लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे. मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. मला कढी जी आहे ती थोडीशी चटपटीत आणि हलकीशी तिखट आवडते म्हणून मी मिरची जास्त घालते. तर आता याचं मी वाटण तयार करून घेतले. तर इथे आपलं हे ताजं वाटण कढीसाठी लागणारं तयार झालंय. आता लगेच आपण फोडणी करून घेऊ. तर त्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालायचंय. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि यामध्ये घालायचं आपल्याला पाव चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली पाहिजे तरच फोडणी छान खमंग होते. मोहरी तडतडली की यामध्ये लगेच आपण दोन सुक्या लाल मिरच्या, सात ते आठ कढीपत्त्याची पानं, अगदी पाव चमचा इतकं मी इथे मेथीदाणे घालते, त्यामुळे चव खूप छान लागते, तुम्ही देखील जरूर घाला. पाव चमचा हिंग. तर हे एकदा आपण परतून घेऊया.
तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे तयार करून घेतलेलं वाटण. आणि आता हे जे वाटण आहे ते देखील एक दोन मिनटं तरी छान तेलामध्ये हलवून घ्यायचं, परतून घ्यायचं. कोणताही पदार्थ करताना फोडणी खमंग झाली ना त्या पदार्थाची चव खूप छान लागते, त्यामुळे फोडणी छान खमंग असावी. तर हे बघा, एक दोन ते तीन मिनटं मी छान परतून घेतले. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालायचे. संपूर्ण घरामध्ये या फोडणीचा मस्त सुगंध पसरलेला आहे. तर हे देखील आपण एकदा हलवून घेऊया. तर इथे आपली कढीसाठी फोडणी तयार झाले. आता यामध्ये आपण जे तयार करून घेतलेलं ताक होतं ते घालूया. तर ताक घालताना गॅस अगदी मंद ठेवायचा आणि आता मंद गॅसवरतीच आपल्याला ही कढी छान अशी चार ते पाच मिनटं तरी शिजवून घ्यायचे. तर कढीची चव अजून दुप्पट होण्यासाठी इथे मी अर्धा चमचा कसुरी मेथी घेतले, तव्यावरती हलकीशी भाजून घेतले आणि हाताने अशा पद्धतीने क्रश करून घालायची. कसुरी मेथी असेल तर जरूर घाला, त्यामुळे कढीची चव खूप छान लागते, नाही घातलं तरी देखील चालेल. तर आता कढी छान चटपटीत होण्यासाठी इथे मी अर्धा ते एक चमचा साखर घालते. तर आता पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घ्यायचं आणि सतत हलवत एक चार ते पाच मिनटं मंद गॅसवरती ही कढी शिजवून घ्यायची. लक्षात ठेवायचं, याला उकळी अजिबात येऊ द्यायची नाही, नाहीतरी कढी फुटू शकते, त्यामुळे अगदी सतत हलवत राहायचं. तर असं म्हटलं जातं की कढी जेवढी जास्त शिजली जाते तेवढीच ती चवीला अजून चवीला लागते आणि छान एकसंध दाटसर तयार होते. तर आता इथे मी चार ते पाच मिनटं कढी छान शिजवून घेतले. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर तुमच्या लक्षात आलंच असेल, मीठ मी सगळ्यात शेवटी घातलंय. जर तुम्ही आधीच मीठ घातलं तर कढी फुटण्याची अगदी दाट शक्यता असते, त्यामुळे मीठ तुम्ही सगळ्यात शेवटी घाला. तर इथे आपली ही गरमागरम चटपटीत कढी तयार झाले, ही आता आपण सर्व करूया. तर या पद्धतीने अशी चटपटीत एकसंध कढी तुम्ही देखील एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.